कोण आहे?
हा.
टाटा बनवून दिसलं नसतं तुम्हाला बाहेर.
हाय मंकी. हे सगळ्या प्राण्यांचे फोटो काढायला, कारण हाच एक प्राणी आहे. हार्ट पॉइंट बघायला आलोय. हार्ट पॉइंट बघा, हे हार्ट पॉइंट. तर हे हार्ट आणि तो पॉइंट असेल किंवा काहीतरी वेगळं खाली निसर्गामध्ये हार्ट शेप असेल, तर हा हार्ट दिसला आमासनी आणि आमचा हार्ट हा ब्रेक झाला. ये जिजा बेबी, वाव, ये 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 रिअल जादू आहे. काय व्ह्यू असला भारी आहे, फोन मध्ये काहीच कॅप्चर होत नाही. ई शपथ, तिथं बघा, इथून जरा जरी पाय निसटला डायरेक्ट डायरेक्ट खाली.
तुला डेमो देऊ काय? डेमो देऊ काय?
निसर्गासोबत असली मस्ती नाही, खरंच सांगतोय.
रक्षाबंधन दिवशी
जिजा अबा पारत्या मामा, तिकडे पारत्या मामा.
चल, पार्थ नावात नेतो.
चला.
जोरात पार्थ.
पार्थ मामा.
लागणार पार्थ, पार्थ लागणार, पार्थ नाही, पार्थ नाही. कोण आहे? जा.
पार्थ. आ बाबा,
हा इला. टाटा बनवून दिसलं नसतं तुम्हाला बाहेर आता.
तू स्कार्फ बांधून आल्यास
टाटा पण नसतो आता. ट्रंक पडला वरनं खाली खाली होती ट्रंक.
बाई. आ मगाश मगासारखं आणि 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 मगाश म्हणा, या या म्हणा
सगळे माझ्याच बोटाचे आम्ही चार हात आहे.
मामाला त्यांनी या या म्हण. अरे जेवण आता.
या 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 या. Happy birthday.
Happy birthday. काय तर हाय गाईज, सकाळचे 6:30 वाजलेत आणि आम्ही निघालोय सगळी फिरायला माथेरानला. आणि पाऊस खूप आहे, म्हणजे काय विचारू नका. 2 दिवस पाऊस नव्हता आणि आज बरोबर पाऊस आलाय. आणि जादू जादू.
किसण्याला तर आंघोळीचं नसते का तसलं? नाही. Same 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 same. Guys, आता मी ट्रेननं जाणार आहे आणि आम्हाला पोहोचायला तास दीड तास तरी लागेल तिथे. त्यात ती लोक या लागल्यात दोन. गाईज, मोना माऊ पहिल्यांदा बसल्या लोकल मध्ये. पार्थ्या, स्वतः स्वतःचा का फोटो काढतोय तू? मंकी, चला चला. फोटो काढायचे का कुणाला? नाही, नाही तर नाही. गाईज, घोडे पण आहेत आणि रिक्षाने पण जाऊ शकताय तुम्ही, पण आम्हाला चालायचं आहे. हे सगळ्या प्राण्यांचे फोटो काढायला.
हे बघा.
कारण हाच एक प्राणी आहे.
नाही यार.
ट्रॅक वरून चाललंय आणि रेल्वे आली की आम्ही रेल्वे खाली जाणार आहे.
पुढे
ए थांबा, त्यांचं काढायचं राहिलं.
त्यांनी काढून
स्टोरेज फुल करून जायचं इथनं. ह्या ह्या माणसाला माझं काही पटत नाही.
नका कोणी सकट घूम मत जाना, इधर नेटवर्क नहीं है, कोई मिलेगा नहीं एक दूसरे को फिर. नहीं सब बहुत बड़ा है ये.
गिअर, रिव्हर्स गिअर मध्ये फोटोशूट चालू आहे त्यांचं. पण हात असा करायचं काय संबंध आहे?
तेच मला कळालं नाही, तरी मी गप बसलोय नेमकं.
गाईज, हार्ट पॉइंट बघायला आलोय. एक मिनिट जरा थांबा. हार्ट पॉइंट बघायला आलोय. हार्ट पॉइंट बघा. ये हार्ट पॉइंट. बापरे, ओ Heart point.
नाही नाही. नाही.
हाँ हाँ, हो सकते है, आराम से हो सकता है.
ठीक आहे हार्ट. अरे ती हार्ट आहे. <laughs> तर हे हार्ट आणि तो पॉइंट. आम्हाला वाटलं असं काहीतरी नदी हार्ट शेप मध्ये असेल किंवा काहीतरी वेगळं खाली निसर्गामध्ये हार्ट शेप असेल. खरं हा हार्ट दिसला आमासनी आणि आमचा हार्ट हा हा झाला, ब्रेक झाला. गाईज, लाल माती आहे आणि ह्या चिरांच्या दगड आहेत ह्या. <laughs> गाइस, अंजलि को वाटरफॉल देखना था और वहाँ पे वाटरफॉल दिख गया, मतलब टंकी फुल हो गई, वो वही वाटरफॉल हो रहा है.
दिख गया. टंकी फुल नहीं हुई, वो चल ही रहा है, ऐसे शो के लिए शायद.
अच्छा, हाँ तो दिखा ना वाटरफॉल, देखो.
शायद हाँ. <laughs>
सब दाखवते मामा.
साप.
दिन में निकल.
गाईज, आमचं जेवण झाले, आमच्या मॅडमांना बसायचं होतं. कुठे गेली आजा?
हे त्याच्या मागे म्हणजे.
वो भी गया वो.
हाँ, मेरा तो नहीं है, मेरे नहीं है.
कंप्लीट नहीं है, अधूरा है वो, तो वेट कर लो, उस पर बैठेंगे फिर.
स्माइल स्माइल, डांस डांस कर, डांस कर, डांस कर, स्माइल. और मोना माउड कोण स्माइल कर, मोना माउड कोण स्माइल.
स्माइल स्माइल जिजा. ये देख तो गया.
30 सेकंद आहेत. लवकर लवकर लवकर. तुम्हाला तुमची पोरगी किती आवडते बघा. एक पण नाही. नहीं आएगा वो, कितना छोटा है, नहीं आएगा. बड़ा बड़े टेडी. वाह बेबी, जीजा जीजा इकडे बघ बेबी.
शूज पहना उसके.
जीजा ओ शूज. वाव गाईस, पाऊस येतोय म्हणून सगळ्यांनी रेनकोट घातले. सगळे जादू झालेत, <laughs> सगळे जादू झालेत. ते एक जादू सोडून सगळे जादू जादू झाले. वाव, आमचा बेबी बघा कसं दिसतंय. ये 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 रिअल जादू आहे. अरे, कोणीच रेनकोट घातलेलं नाही, आपणच घालून निघालोय. कोणच रेनकोट घातलेलं नाही. अंजलि, किसी ने भी नहीं रेनकोट डाला. जादू जादू. ये परते बघ की. मुंह देखो अंजलि को. अंजलि आज की विनर है सबसे ज्यादा. वही तो, उसमें भी और इसमें भी, बलून में भी. बेबी बेबी जिजा बेबी, वाव, छान छान. असला रेनकोट घेऊन आल्यात काल नवीन. हे जर इथं सगळी छत्री घेऊन उभारल्यात, सगळी साईडला उभारल्यात आणि आम्हीच बघा सगळे जादू म्हणून निघालोय.
सब लोग हमें देख रहे.
सब लोग हमें देख रहे. बूट. तर दुसरा पॉइंट बघायला निघालोय. आज दिवसभरात एकच पॉइंट कव्हर झालाय आमचा. बाकी आम्ही नुसता टाइमपासच केलाय तिथं, ते मसाज घेत आणि बाकीचे खेळ वगैरे घेत.
हे फोटो काढता.
तर ह्या साहेबांचा फोटो काढते थांबा. आई शपथ, सगळं फॉगी फॉगी असं झालंय. हे खूप छान झालंय. वरती नाही पण इथे खाली सगळं फॉगी फॉगी झालेलं आहे. काढते. सांग की जरा.
गाईज, पावसाला पावसामध्ये ह्या.
ए कृष्णा, आते आते.
हाँ, फिर से हम सब साधु बन गए. <laughs> और आज बस दिन भर एक ही पॉइंट कवर किया है, अब दूसरा पॉइंट देखने जा रहे हैं और रास्ते में भी उसमें टाइम पास करते जा रहे हैं. कुछ नहीं हो सकता. इधर आना है तो 2 दिन रुक के अच्छे से सारे पॉइंट कवर करके तब हो जाके आना. एक दिन में सारे पॉइंट, कुछ भी पॉइंट कवर नहीं होंगे, बस दो तीन पॉइंट कवर. हाँ, आणि मी चप्पल काढ घातलं. मला ते जिथं जखम झालेली ना, त्याच्यावर ते शूज म्हणजे जास्त लागत होतं, सो त्याच्यामुळे काढून ठेवलं. मग ह्याच्यामध्ये जरा कम्फर्टेबल वाटतं. आणि हे बघा, जंगल जंगल जंगल, जादू जादू. अब यहाँ पे लगेंगे वो चिपकने वाले. मेरे में तो जल्दी लगेंगे, मैंने तो चप्पल पहनी है. <laughs> काय व्ह्यू असला भारी आहे, फोनमध्ये काहीच कॅप्चर होत नाही. ई शपथ, तिथं बघा, दिसत नाहीये. फोनमध्ये जे पाहिजे ना ते कॅप्चर होत नाहीये. हा.
झूम केलं आणि दिसत.
इतका भारी व्ह्यू आहे वरून, विचारू नका. खूप छान व्ह्यू आहे. तिला एकटीला सोडू नका. आणि फोनमध्ये अजिबात कॅप्चर होत नाही, इथं येऊनच तुम्हाला बघायला लागणार. इतकं भारी व्ह्यू आहे. आता माझा नवरा हसतोय. आता मला काहीतरी माझा ना, ओई शपथ. हा, वाव. ए बाई, चला, नको खाऊ.
बाबा, साईडला. एक मिनिट जी, जा प्लीज यार.
यार.
सर, चलते हैं, चलो, ये मान नहीं रही.
हा गाईज, हे सगळे खाली गेलेत ते दोघं. इथून जरा जरी पाय निसटला, डायरेक्ट डायरेक्ट खाली.
तुला डेमो देऊ काय? डेमो देऊ काय?
निसर्गासोबत असली मस्ती नाही, खरंच सांगतोय. पार्थ, इकडं चल.
ए.
खरंच पार्थ, नको. निसर्गासंगट मस्ती नाही, नकोच. काय होईल काय सांगता येत नाही. चला इकडं.
चलो चलो चलो, नहीं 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 नहीं, चलो, आ जाओ आ जाओ.
Monkey, wow guys, after 1 hours <laughs> आम्ही पोचलोय दुसऱ्या पॉइंटवरती आणि इथं पोहोचायला आम्हाला खूप वेळ गेला, पण गाईज व्ह्यू बघा, view, look at that view guys.
रेनकोट वाट टाका.
वाह यार, हमारे आते ही धूप आ जा रही.
म्हणजे फोनमध्ये अजिबात कॅप्चर करेना जे मला ॲक्च्युअल दाखवायचं आणि जे समोर दिसतंय.
ए, त्याचं टाकू नको, उडून जाईल.
इतकं छान व्ह्यू आहे आणि छान ऊन पडलंय बरोबर आमच्या तोंडावर, सगळ्या डोंगरांवरती. खूप छान दिसतंय, खूप म्हणजे खूप.
उसके लिए हमें अगले सैटरडे अकेला अकेला आना पड़ेगा.
Oh guys, rainbow, rainbow guys.
हाँ, काय बघ.
Look at the view guys.
अरे पण त्याला रस्ता कुठं नाही खाली उतरायला गावात. कुठनं उतरायला, कुठं जायला?
इथे एक लेक आहे
तिकडे जायचं आहे ना आपल्याला.
इकडनं पण आहे रे, इकडनं पण आहे.
आणि इकडे एक लेक आहे.
ए ती पळत्या बरं काय विशू. रक्षाबंधन दिवशी
आधीच जाणार आहे
तिकडे म्हणावं त्याला
Sunday well spent.
एवढं बी तुझी
Monday will be even better.
काय महिलांच्या बरं काय.
Guys, आम्ही आता घरी निघालोय. मॅगी खाल्ली जरा, धर धर.
ए ती की टोपी
मॅगी खाल्ली आणि नंतर चहा पिला तिथंच आणि परत आता निघालोय. जिजाला जरा डायपर खायला चारलं तिला डायपर आणि आता तिला झोप आले. यो यो यो. गाईज, इथनं जरा खाली घसरलं तर डायरेक्ट इथनं वर,
इधर से.
डायरेक्टली इधर से नीचे, नीचे से ऊपर, ऊपर से नीचे. आयुष्यात गावात.
हो झुमर.
गाईज, पोचलो आम्ही खाली, आता डायरेक्ट घरी. गाईज, काय काय आता डायरेक्ट घरी ना? आता घरी आमची ट्रिप संपली आता बस.
अजून एक सगळ्यात मोठा टास्क आहे जिजा.
जिजा.
The Jiza and the train.
आता जिजा इन the train. इथून येताना लोकलमधनं इतकं दमवलं विचारू नका, कारण गर्दी जास्त बघून ना तिला रडायला यायलं, गरमी त्याच्यात वर लोक एवढी आणि त्यात मी तिला स्वेटर घातलेलं, त्याच्यामुळे तिची चिडचिड खूप झाली
ए तिला तर
त्यामुळे
आणि खूप दमवलं तिला. आता मॅडम झोपल्यात, वरून खाली येताना झोपलेल्या. एक तास तरी झाला मला खाली उतरेपर्यंत. आपण किती किलोमीटर चाललो?
20.8 झालं, 20
20.8 किलोमीटर. 20 किलोमीटर मी इतकं आयुष्यात, 21 किलोमीटर मी माझ्या आयुष्यात कधीच एवढं चाललं नव्हतं, पहिल्यांदा एवढं नाही चालले. फर्स्ट टाइम एवढं ट्रेक केलाय मोठा.
वाटत होतं आपल्या दोघं मी तुला म्हणलं तुला सांगायला पाहिजे पन्नारांची मोहीम
तर आता डायरेक्टली घरी. आता आपण केदारनाथला जाऊ शकतोय, पण केदारनाथचं जरा अवघड असणार.
चालू शकतो आज काय आम्हाला.
मोरया. मेनू किती आहेत बघा, एवढ्या पुऱ्या, भात, परत किती प्रकारच्या भाज्या आहेत बघा, 1 2 3 4, वरण, डाळ आहे ही डाळ, रायता आणि ही खीर. जेव्हा दाबून. Once more, once more.
आमची जिरली.
जिरली गाईज, फिरून फिरून जिरली. आता बस, आम्ही आता फिरायला जात नाही बस. 25 किलोमीटर चाललोय आज, 25. हा, फक्त 25. हा, चलो bye, good night. Baby bye कर, बेबी बाय कर.
आमची जिरली.
जिजा.
मामाची जिल्ली.